नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जुन्या ब्लाऊजवरून ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते बघणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. ब्लाऊजचं माप घेण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते बघणार आहे. तर हा माझ्याकडे कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे. तर याच्यावरून मला ब्लाऊज स्टिच करून द्यायचा आहे. तर याचं माप मी कसं घेतलं तेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. जर जास्त चुरगळलेला असेल तर आपण तो प्रेस करून घ्यायचा, नसेल तर तो व्यवस्थित असा आपल्याला हातरून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचं माप आपण 9 मापावरून घेणार आहे. तर ते माप म्हणजे उंची, शोल्डर, शोल्डर पट्टी, छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग, फ्रंट गळा, बॅक गळा, बाहीची लांबी आणि दंडघेर या 9 मापावरून आपण आज जुन्या ब्लाऊजचं माप घेणार आहे. ब्लाऊज सरळ व्यवस्थित हातरून घेतलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण आता उंची घेणार आहे. तर उंची घेण्यासाठी ब्लाऊजच्या वरच्या भागापासून जिकडे शोल्डर आहे तिथून सरळ व्यवस्थित आपल्याला खालपर्यंत टेप ठेवायचा आहे. ब्लाऊज खेचायचा नाही किंवा टेपही आपल्याला खेचायचा नाही, ओढायचा नाही, व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि किती इंच आपले माप आले आहे ते आपल्याला बघायचे आहे. तर उंची आपली 13.5 इंच इतकी आलेली आहे. आता आपण शोल्डर बघणार आहे. शोल्डर मोजताना आपल्याला पूर्ण शोल्डरचे माप घ्यायचे आहे. तर उजव्या शोल्डरपासून डाव्या शोल्डरपर्यंत व्यवस्थित आपल्याला टेप ठेवायचा आहे. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं, टेप किंवा ब्लाऊज आपल्याला खेचायचा नाही, व्यवस्थित सरळ आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर शोल्डर पूर्ण आपलं 10 इंच आलेलं आहे. तर त्याचं हाफ 5 इंच इतकं आपल्याला घ्यायचं आहे.
आता आपण शोल्डर पट्टी बघणार आहे. शोल्डर पट्टी 2.25 इंच आलेली आहे. तर शिलाईमध्ये कमी जास्त होत असतं, त्याच्यामुळे आपण शोल्डर पट्टी 2.5 इंच घेणार आहे. आता आपण छातीचे माप घेणार आहे. छातीचे माप घेताना आपल्याला मुंड्यापासून हुकपट्टीपर्यंत टेप व्यवस्थित ठेवायचा आहे. टेप आपल्याला खेचायचा नाही. टेप जर आपण खेचला तर माप कमी जास्त होऊ शकतं. तर छातीचा चौथा भाग आपण मोजत आहोत, तर ते आपल्याला 8 इंच इतकं आलेलं आहे. हुकपट्टीपासून जर आपल्याला काही शंका असेल तर दुसऱ्या बाजूलाही आपण तसंच मोजून बघू शकतो. तर तेही आपलं 8 इंच इतकंच आलेलं आहे. आता आपण कमरेचा चौथा भाग मोजून घेणार आहे. कमरेचा चौथा भाग मोजतानाही आपल्याला जिकडे शिलाई केलेली आहे तिथून सरळ हुकपट्टीपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि माप किती आले ते आपल्याला मोजायचं आहे. तर कमरेचा चौथा भाग 7.5 इंच इतका आलेला आहे. आता आपण फ्रंट गळा बघणार आहे. पुढचा गळा बघणार आहोत. पुढचा गळा मोजताना आपल्याला शोल्डरपासून सरळ खालीपर्यंत टेप ठेवायचा आहे. फ्रंट गळा 5.5 इंच इतका आलेला आहे. आता आपण पाठीमागचा गळा म्हणजेच बॅक गळा मोजूया. ब्लाऊज आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि शोल्डरपासून सरळ आपल्याला खालीपर्यंत टेप ठेवायचा आहे. आणि आता आपलं गळ्याचं माप किती आहे ते बघायचं आहे. तर सरळ रेषेमध्ये आपल्याला 9 इंच इतकं अंतर मिळत आहे. बॅक गळा आपला 9 इंचाचा आहे. आता आपण बाही लांबी बघूया. बाही लांबी मोजण्यासाठी स्क्रीनवर दिसत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्हाला टेप ठेवून व्यवस्थित आपल्याला त्याचं अंतर मोजायचं आहे, बाहीचं अंतर मोजायचं आहे. तर बाही लांबी आपली 10 इंच इतकी आहे. आता आपण दंडघेर बघूया. दंडघेर 5 इंच इतका आहे.
तर आता आपलं ब्लाऊजचं माप लिहून झालेलं आहे. या 9 मापावरून आपल्याला आपण जुन्या ब्लाऊजचं माप काढलेलं आहे. तर ते आपण किती आलेलं आहे ते बघूया. उंची 13.5 इंच, शोल्डर 5 इंच, शोल्डर पट्टी 2.5 इंच, छातीचा चौथा भाग 8 इंच, कमरेचा चौथा भाग 7.5 इंच, फ्रंट गळा 5.5 इंच, बॅक गळा 9 इंच, बाही लांबी 10 इंच आणि दंडघेर 5 इंच इतका आहे. तर या मापावरून आपण पेपर कटिंग, अस्तर कटिंग आणि ब्लाऊज पीस कट करून आपण व्यवस्थित परफेक्ट असा ब्लाऊज शिवू शकतो. तर आपण हे आपलं ब्लाऊजचं माप काढलेलं आहे. आता आपण शिलाई माया ॲड करून आपण त्याचं माप काढणार आहोत. तर उंचीमध्ये आपल्याला 1 इंच शिलाई माया ॲड करायची आहे, तर 14.5 इंच होत आहे. शोल्डरमध्ये अर्धा इंच आपल्याला ॲड करायचं आहे, 5.5 इंच इतकं आपलं होत आहे. शोल्डर पट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच इतकं ॲड करायचं आहे, 3 इंच इतकं अंतर होत आहे. छातीचा चौथा भाग 8 इंच आहे, तर याच्यामध्ये शिलाई माया मी 2 इंच ॲड करत आहे. जर तुम्हाला 1 इंच किंवा 1.5 इंच पाहिजे असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता. मी जास्तच ठेवते, 10 इंच. कमरेचा चौथा भाग 7.5 इंच आहे, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई माया ॲड करून 9.5 इंच इतकं होत आहे. फ्रंट गळा आणि बॅक गळा याच्यामध्ये मी शिलाई माया ॲड करत नाही. बाही लांबी 10 इंच आहे, तर बाही आपली अस्तरवाली आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करत आहोत, 10.5 इंच. दंडघेर 5 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई माया मी ॲड करत आहे, तर दंडघेर आहे आपला 7 इंच. तर हे आपलं ब्लाऊजचं माप परफेक्ट झालेलं आहे. याच्यावरून तुम्ही परफेक्ट ब्लाऊज आपला शिवू शकता. हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपण बाही लांबीमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे. जर तुमचा साधा ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1.5 इंच इतकं शिलाई मार्जिन ॲड करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.